तू जरी बलाढ्य असशील परंतु जे कमजोर आहेत त्याला त्रास देण्याचा अधिकार तुला कोणी दिलेला नाही. कुठल्याही व्यक्तीला आपण कमी समजायचं नाही. आपण बलाढ्य असलो म्हणजे इतरावर अन्याय करायचा सुद्धा नाही.
राजा.
एक सिंह होता, एक बलाढ्य हत्ती होता आणि एक मुंगी होती. सिंह म्हणजे कोण? जंगलाचा राजा होता तेव्हा. मग तो लॉयन किंग म्हणजेच राजा. सिंह काय करायचा? सिंह मनात येईल तसं वागायचा, कारण तो राजा बलाढ्य, त्याला कोण काही म्हणू शकत होतं का राजा? राजाला नाही. मग असाच तो जंगलात राहता राहता इतर प्राण्यांना त्रास द्यायचा, जंगलात स्वतःच्या मनाने राहायचा. मी जसं म्हणेल तसं मी राहील, कारण मी राजा आहे. राजाला कोण म्हणणार? ज्याने म्हणलं त्याला खाऊन टाकणार. आणि असंच मग एक दिवस त्या राजाने हत्तीला बोलावलं. हत्ती किती मोठा असतो ना, बलाढ्य, त्याला बोलावलं आणि सांगितलं, हत्ती इकडे ये, ते जे झाड दिसते समोरचं ते झाड सोंडेने मोडून टाक. हत्ती म्हणाला, महाराज त्या झाडावर छान सुगरणीचे खोपे आहेत, खाली मुंग्याचं वारूळ आहे, हे सगळ्याच्या सगळं ते जर झाड उपटलं तर सगळं नष्ट होईल, त्यांचा अधिवास संपेल. अधिवास म्हणजे राहण्याचं ठिकाण. मग सिंह म्हणाला, मी राजा आहे, तुला माहिती नाही का? मी सांगितलेली गोष्ट करावीच लागते आणि त्यामुळे तू जा आणि ते झाड मोडून उप उपटून घेऊन ये.
लागेल. तोडू ना.
परंतु मग तिथे हत्ती गेल्याच्या नंतर खाली मुंग्याचं वारूळ होतं. त्यातील एक मुंगी म्हणाली, हत्ती दादा तू कशासाठी आला इथे? हत्ती म्हणाला, राजाने मला हे झाड उपटायचं सांगितलं. मग अरे आमचं घर, आमचं वारूळ, हे वरचे खोपे, सुगरणीचे खोपे हे सगळे नष्ट होतील, येथील पिल्ले अंडे फुटतील, आमचं वारूळ नष्ट होईल, आमच्या वारुळामध्ये सुद्धा आमचे पिल्ले आहेत, अंडी आहेत. आणि मग काय करतं? हत्ती म्हणाला, मी असं राजाला सांगितलं, परंतु राजा ऐकायच्या मनस्थितीमध्ये नाही. मुंगी म्हणाली, चल माझ्यासोबत. मग मुंगी गेली त्या हत्तीसोबत. तेव्हा शांतपणे सिंह झोपत होता. सिंह झोपलेला होता आणि बरोबर ती संधी मुंगीने हेरली आणि मुंगी हळूहळू हळूहळू गेली. ती लाल मुंगी होती, एकदम कानाच्या आतमध्ये गेली आणि खूप चावा करायला लागली. सिंह एकदम हडबडून जागा झाला. सिंहाला काही कानामध्ये हात टाकता येत नव्हता, आपल्यासारखे हात आहेत का, बोटं होते का त्याला?
तो इकडे तिकडे उड्या मारायला लागला, त्याला वेदना व्हायला लागल्या. कोण चावतंय, कोण चावतंय माझ्या कानामध्ये? आणि मग आतूनच मुंगी बोलते, मी आहे मुंगी, तुला आमचं वारूळ मोडायचं ना, आमच्या वारुळाच्या जवळचं झाड उपटून आणायचं, तू हत्तीला सांगितलं, आता मी तुला चावा घेत राहणार. प्रचंड वेदना व्हायला लागल्या. तो सिंह इकडे तिकडे उड्या मारायला लागला आणि म्हणाला, मुंगीबाई मुंगीबाई, आता मी काहीच करत नाही, चुकलं माझं, मी हत्तीला तुमचं ते वारूळ मोडायला सांगितलं नाही, झाडे उपटायला सांगितलं नाही, फक्त तू कानाच्या बाहेर निघ. मुंगी म्हणाली, मी जर कानाच्या बाहेर निघले तू मला मारून टाकशील, तू सरळ थेट त्या झाडाजवळ चल. तसाच तो झाडाजवळ धावत गेला आणि बरोबर मुंगी उतरली आणि आपल्या वारुळात उडी मारली तिने. आणि सिंहाने सांगितलं की हत्ती, तू काही हे झाड मोडू नको. तेव्हा मुंगीने सांगितलं, तू जरी राजा असशील तरी राजाला जंगलातील प्राण्याला त्रास देण्याचा अधिकार कुठेही दिलेला नाही. तू जरी बलाढ्य असशील परंतु जे कमजोर आहेत त्याला त्रास देण्याचा अधिकार तुला कोणी दिलेला नाही. आणि म्हणून या गोष्टीतून आपल्याला हे शिकायचं की आपण कितीही बलाढ्य असू द्या, आपण कितीही ताकदवान असू द्या, आपल्यापेक्षा जे कमजोर आहेत त्याला आपण कमजोर समजायचं नाही. कारण सिंहाने सुद्धा एका मुंगीला कमजोर समजलं होतं की नाही? मुंगीने काय केलं, त्याला वठणीवर आणलं. त्यामुळे कुठल्याही व्यक्तीला आपण कमी समजायचं नाही. आपण बलाढ्य असलो म्हणजे इतरावर अन्याय करायचा सुद्धा नाही. आपला देश हा लोकशाहीचा देश आहे, बरोबर? इथे लोकांचे शासन आहे, त्याच्यामुळे इथे कोणी कोणावर अन्याय करून चालत नाही. म्हणून तुम्ही शाळेत राहता, तुम्ही सुद्धा मोठ्या मुलाने लहान्या मुलांना मारायचं का?
नाही.
अजिबात मारायचं नाही. त्यांना त्रास द्यायचा का? नाही.
नाही.
धमकी द्यायची का? नाही.
नाही.
तसे तुम्ही खूप छान आहेत, तुम्ही तसे करता का?
नाही.
करत नाहीत. म्हणून एखादा राजा असेल किंवा एखादा बलाढ्य व्यक्ती जरी असेल तरीसुद्धा त्याला जे आपल्यापेक्षा कमजोर आहेत त्याला त्रास देण्याचा कोणीही अधिकार दिलेला नाही आणि त्याने त्रास द्यायला नको. कारण कोण किती पुढे असते, कोण कुठली गोष्ट करू शकते हे कोणीही सांगू शकत नाही.
नाही.